माझ्या पडक्या घरापासून मला वाचवा, माझ्या बायको मुलांचा जीव वाचवा. गेल्या 2 वर्षापासून मी माझा परिवार मुठीत जीव घेऊन जगत आहे. मला न्याय द्या. गरीब शेतकरी रामचंद्र पाटील. देशाचे पंतप्रधान प्रत्येकाला घर देण्याचे आश्वासन देत असताना बेळगाव जिल्ह्यातील khanapur तालुक्यामधील निट्टूर गावामध्ये एक गरीब शेतकरी आपलं राहतं घर बांधण्यासाठी परवानगी मागण्यासाठी 2 वर्ष झगडावं लागते आणि शेवटी परवानगी मिळत नाही म्हणून ग्रामपंचायतच्या कंपाऊंडमध्ये आपले बैल, म्हैस आणि कुटुंबासमेत सत्याग्रह करावा लागतो. अशी दुर्दैवी बाब या निट्टूर गावामध्ये घडलेली आहे. गेल्या 2 वर्षापासून माझ्या पडक्या घराला जागा मोजमाप करून माझी जागा 2260 अशी आहे, ती मोजणी करून घर बांधण्यासाठी मला परवानगी द्या असे गेल्या 2 वर्षापासून ग्रामपंचायतकडे मागणी करीत असलेला रामचंद्र पाटील यांना काही न्याय मिळत नाही. पण निट्टूर ग्रामपंचायतच्या या गलथान कारभारामुळे कधी घराची भिंत कोसळेल, हे पडकं घर आहे आणि घराची भिंत कधी कोसळेल आणि आमचा जीव कधी जाईल याची भीती रामचंद्र पाटीलांना लागून राहिली आहे. शेवटी कंटाळलेल्या रामचंद्र पाटील यांनी ग्रामपंचायत, तहसीलदार, पोलीस इन्स्पेक्टर, जिल्हाधिकारी यांना गेल्या 9 दिवसापूर्वी निवेदन दिले होते. चला आपण जाणून घेऊया निट्टूर ग्रामपंचायतच्या हद्दीत असलेल्या प्रभूनगरच्या या गरीब शेतकऱ्याकडे. रामचंद्र पाटील, आज तुम्ही इथं ग्रामपंचायतच्या पटांगणामध्ये बैल, म्हैशी आणि कुटुंबासमेत बसलाय.
नमस्कार. हां, होय होय सर. हां, कारण आम्ही घर आमचं मोडकळीला आलं आहे, ते बांधायसाठी परमिशन मागायला आहे.
कारण काय? हां,
2 वर्ष झाली यांच्याकडे पळापळी करायला, ते मोजमाप करून त्यांनी द्यायला तयार नाहीत परमिशन.
कारण काय याचं कारण काय?
कारण काय म्हणजे ते दुसऱ्याला आमचे एक बाजूला हे आहे 3 नंबर सर्वे नंबरवाला, त्याला ती जमीन आमची जागा त्याला द्यायसाठी त्यांचं हेच आहे त्यांचं.
म्हणजे दुसऱ्याला फायदा करून देण्यासाठी तुमच्यावर अन्याय होतोय.
हां, दुसऱ्याला फायदा करूसाठी आणि स्वतःला त्यांना पण स्वतःचा पण फायदा करून गेले त्याच्यामध्ये, दोघांचा पण फायदा करून गेले, ते मला नुकसान करायला त्याच्यामध्ये.
हां, मग जागा एकंदरीत जागा किती आहे तुमची?
आमची एकंदरीत डाटा टोटल ती 45 बाय 60 आहे, त्याच्यामध्ये अर्धी माझी 22 बाय 60 येते.
हां, बर
त्याच्यामध्ये आता त्यांनी मोजमाप काढले झालं तर ते काय काय म्हणाले त्यांनी नुसता 22 फूट काय उरले म्हणतात माझे.
बर,
22 फूट नंतर परत आणि 15 का 20 फूट त्यांनी रोड काढणार म्हणून त्याच्यामध्ये.
मग राहिलं किती?
मग त्याच्यामध्ये राहिलं किती 7-8 फूट राहिले नुसता.
हां, मग 7-8 फुटामध्ये मग तसे लेखी दिलं का त्यांनी 7-8 फूट तुमची जागा राहिली म्हणून?
हां, त्याच्यामध्ये घर बांधून मी कसा ती दे म्हणजे द्यायला पण तयार नाहीत त्यांनी.
किती जागा राहिली याचं पण त्यांनी दाखला देत नाही.
हां, त्याचं पण द्यायला तयार नाहीत.
काय म्हणणं काय त्यांचं?
काय सांगतो तुम्हाला, सांगतो तुम्हाला असंच म्हणाले.
बघ, समजा त्यांनी आता परवानगी दिली नाही तर किती दिवस तुम्ही आंदोलन करणार आहे?
आमची मागणी पूर्ण होईपर्यंत आम्ही आंदोलन करणार आहे, इथून हलणार नाही.
तुमची मागणी काय आहे?
आमची जागा मोजमाप पूर्ण माफ करून द्यायला पाहिजे.
किती आहे तुमच्या अंदाजानं?
45 बाय 60 आहे, त्याच्यामध्ये 22 बाय 60 माझी भरून द्यायला पाहिजे.
22 बाय 60 तुम्हाला जागा पाहिजे.
हां हां, तेवढी दिल्याशिवाय मी इथून हलणारच नाही.
आज वहिनी तुम्ही घरदारसह सहकुटुंब सहपरिवार इथं ग्रामपंचायतमध्ये येऊन बसलाय, काय अन्याय झालाय तुमच्यावर?
आमचं हे घराच्या पासच होती. घर आम्हाला देऊन देत की त्यांनी जागा काय करतात ते करू देते.
आता घर नाही का तुम्हाला राहायला?
नाही नाही, आता घर आहे ते मोडून पडायला आलं.
आम्हाला राहायला घरच नाही आता. हाय घर मोडून पाठीमागं सगळं मोडलंय, पुढलं बी सगळं मोडलंय आणि सगळं गावचं पाणी आमच्या घरामध्ये येत आहे.
हां हां.
तर यांनी विचारायला तयार नाही. घरामध्ये समोर गटर आहे, गटरीतनं किडे सगळं आत झाल्यात. गटर कशाला बांधला असं? हे गटर पुढं पाणी जायचं नाही तर तुम्ही गटर कशाला बांधला म्हटल्यावर हे तुम्हाला कोणी सांगितलं? तुम्ही बी माती आणून टाकून मोजून घ्या की तुम्हाला कोण विचारायला म्हणतात मेंबर आमच्या गावचे.
मेंबर मग गटार बांधायला सरकारचं अनुदान लागलं नाही म्हणे.
हा, प्रभुनगरचे मेंबर. तवा लागलेला, आता त्यासनं नको आहे.
हां.
आता किडा यायला तर आता सांगितलं मी सगळ्यांना सांगितलं, गटरातनं किडा आत यायला आम्ही राहू खरं घरात नको.
पंचायतीवाले मेंबर सुद्धा बघितले, व्हिडिओला सुद्धा दाखवले ते सगळं.
एवढं विचारलो, एवढं विचारलं बरं काय म्हटलं नी, ए ट्रॅक्टर माती आणून टाका, तुम्हाला कोण विचारतोय म्हणतात.
म्हणजे सरकारचा पैसा मंजूर करायचा, गटारी बांधायचं, त्रास होते तर बंद करायचं, बंद करायचं.
हां, होय हो होय, बंद करायचं. त्याने आपले आपले गटर बंद केले आणि आमचं तेवढंच आहे ते गटर. पुढं पाणी जायला वाट करा आणि गटर बांधा म्हणजे त्या टायमाला नाही म्हटले. आणि आता पाणी गटरेमध्ये थांबवले पाणी आणि आता ते गटरेचे वास येले आम्हाला.
वास यायला पाणी कीड धरून.
मग उद्या रोग झाला तर आम्हाला कोण बघणार आम्हाला?
आता मागणी काय तुमची?
आमची मागणी काय, वट आमच्या घराचं परमिशन देऊन द्या, आम्हाला हाय तेवढं जागा माप मोजमाप काढू द्यात, आम्ही काय विचारत नाही.
असं किती दिवस तुम्ही आंदोलन करणार आहे?
आम्ही करणार आमचा वट उद्या आमचा सर्व पूर्ण झाल्याशिवाय आम्ही इथनं हलत नाही.
हालत नाही.
होय.
सरकारला काय सांगू इच्छिता तुम्ही?
सरकारनं आमची मागणी पूर्ण होईपर्यंत आम्ही काही इथनं हलणार नाही एवढं सांगणार मी.
सरकार नाही. ह्या बेळगाव जिल्ह्यामध्ये एक महिला मंत्रिपदावर आहेत आणि सचिव म्हणून दोन, जारकीहोळीसुद्धा एक मंत्री आहेत. दोन मंत्री ह्या आमच्या जिल्ह्याला लाभले असले तरी एक गरीब शेतकऱ्याला असं आंदोलन करावं लागतं. यासाठी या मंत्र्यांनी इकडे लक्ष द्यावं आणि ताबडतोब अशा अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी हे गरीब शेतकरी करत आहेत. Kumuda TV, bureau news, Nittur. त्यांना काही दाद मिळाली नाही. शेवटी कंटाळलेल्या रामचंद्र पाटील यांनी कुटुंबासहित सहपरिवार आपल्या जनावरासहित ग्रामपंचायतच्या प्रांगणात धरणी सत्याग्रह पुकारला. अधिकाऱ्यांचे तारांबळ उडाले, काय करू यांना समजेना. शेवटी माफी मागण्यात आली, पण रामचंद्र पाटील आपला काय हट्ट सोडत नाहीत. रामचंद्र पाटलांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, रामचंद्र पाटील आपला सत्याग्रह मागं घेणार नाही असा आपला कडक इशारा आणि आपला निर्धार त्यांनी कळवला. आपल्या जिल्ह्याला दोन मंत्री लाभलेले आहेत, एक लक्ष्मी हेब्बाळकर, दुसरे सतीश जारकीहोळी. असं असताना गरीब शेतकऱ्याला न्याय मिळत नाही का, असा सवाल रामचंद्र पाटील यांनी केला आहे. Kumuda TV, bureau news, Nittur.